प्राथमिक आरोग्य केंद्र विडूळ येथील सर्व आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांचा भोंगळ कारभार उघडकीस आल्यानं एकच खळबळ माजली आहे. हलगर्जीपणा आणि कर्मचाऱ्यांची मनमानी यामुळे रुग्णांची होत असलेली दुरावस्था पाहायला मिळते. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
का?
माझं नाव पूजा प्रकाश ढोले.
पूजा प्रकाश ढोले.
ढोले.
तुम्ही काय करता इथं सध्या, कशासाठी आलात?
मी मी इथंच आहे माझी पोस्टिंग, मी इथंच राहते मुख्यालयामध्ये.
तुमची पोस्टिंग या दवाखान्यामध्ये. आम्हाला तर वाटलं तुम्ही एखाद्या बाहेरून आमच्यासारखे कुठं बाहेरून आलात का दवाखान्यामध्ये एखादा पेशंट म्हणून, कारण अवस्था तर वाटत नाही.
नाही नाही
तुम्ही दवाखान्यात काय करता?
जे आता समजा OPDचे पेशंट असो, ॲडमिट पेशंट असो, एमर्जन्सी पेशंट असो, सगळं बघतो.
म्हणजे दवाखान्याचे तुम्ही कर्मचारी आहेत एकंदर, पण तुम्ही मुख्यालय असता, पण कर्मचाऱ्याचा तर पोशाख दिसत नाही तुमच्या अंगावर सध्या.
मी मुख्यालयीच राहते सर क्वार्टरला. माझी ड्युटी आता जस्ट चालू झाली, पण तुम्ही आले म्हणून मी आले.
म्हणजे आम्ही आलो म्हणून तुम्हाला या लोकांनी कळवलं म्हणून तुम्ही आलात.
नाही नाही, तसं काही नाही.
हां, तुमच्या अगोदर तर मी अर्धा एक तास फिरलो इथं, आम्हाला तर काही कुठं अजून आले नाहीत तुम्ही.
पेशंट आला तरी आम्हाला यावंच लागतं ना सर. मी इथंच होते सर मुख्यालयी.
नाही, पण असं प्रत्येक वेळेस तुम्ही मुख्यालय राहता इथं दवाखान्यात. हे दवाखाना आता टायमिंग किती आहे आपला?
मी जस्ट आताच व्हिजिट करून गेली.
दवाखाना बंद व्हायचा टायमिंग किती असते आपला?
मग आमचं 5 वाजताचा.
5चा. किती वाजले ताई, मला सांगता येईल का? आताचं टायमिंग सांगा.
5 वाजून 10 मिनटं झाले.
5:10. याच्या अगोदर आम्ही एक घंटाभर मधात फिरलो, त्यावेळेस तुम्ही आम्हाला अजून आले नाही, दिसल्या नाहीत.
नाही सर, 5 वाजेपर्यंत स्टाफ असते ना आमचा.
किती किती लोकांचा स्टॉप आहे आपल्या दवाखान्यात?
आम्ही दोन आहे स्टाफ.
हां,
एक मी GNM आणि एक NM आहे.
फक्त तिघ जण आहेत का अख्ख्या दवाखान्यामध्ये?
नाही नाही, आहे ना सर, ते फार्मसी सर आहेत.
नाही नाही, टोटल किती जण आहेत मला ते सांगा. सध्या मला एकच तुम्ही दिसलात, आता आढळून आलात म्हणून विचारतोय.
आहेत स्टाफ आहेत ना सर.
आता आपण पाहतो यांना सुद्धा बरोबर सांगता येऊन नाही राहिलं. इथं दवाखान्याचा जे स्टॉप आहे सध्या आमच्यासमोर 2 किंवा 3 व्यक्ती दिसाले, 2 जेंट्स दिसालेत, आता आलेत, आम्ही इथं आलोत म्हणून धावती भेट द्यायला, आणि एक लेडीज आहेत. आता तुम्ही सांगता इथली चांगली दयनीय अवस्था अक्षरशः सांगतो, नाईलाजानं आम्हाला सुद्धा कुठल्या कोणाविरुद्ध अशी एखादी ॲक्शन घेण्यासाठी नाईलाजानं मजबूर व्हायची अशी वेळ आलेली आहे. दवाखाना म्हणल्यानंतर कशी अवस्था राहायला पाहिजे, याच्यामुळेच लोक प्रायव्हेट दवाखान्याकडे जे ओढ घ्यायलेत ते याच कारणासाठी. सरकारी दवाखान्याचा उपयोग फक्त नावालाच घ्यायलेत, त्याच्या सुविधा सरकारी ऑफिसर कर्मचारी उचलायलेत. हे काही प्रशासनाला वरच्या अधिकाऱ्यांना दिसत नाही का इथं काय चालू आहेत, यांनी काय केलं? सिव्हिल सर्जननी आतापर्यंत जे दौरे मारले यवतमाळच्या, त्यांना हे विडूळ दिसतं नाही का? विडूळचं एवढं OPD, इथलं PSC केंद्र, अशीच अवस्था राहिली तर या लोकांनी जावं कुठं? काय प्रायव्हेट लोकांचे घरं भरायचेत अशी वेळ आलेली आहे. आपण पाहत गेलेले आहेत. News Marathi 24 तर्फे आपण आवाज उठवत आहोत सगळ्या सर्वसामान्य विडूळकरांच्या वतीनं.
सहकार्य करून येथं प्रशासन मंद गतीवर आहे, येथं काहीही व्यवस्था नाही. लाखो करोडो रुपये शासन खर्च करते, पण येथं काही व्यर्थ जात आहे. प्रशासनाचा दुर्लक्ष आहे. आणि तालुका अधिकारी यांना पहिले वेठीस धरून याला सस्पेंड केलं पाहिजे. माझं विनंती आहे की तालुका वैद्यकीय अधिकारी त्याला पहिले सस्पेंड केलं पाहिजे. तो व्हिजिट मारत नाही, फक्त यांच्या पगारीच्या दिवशी हप्ते घेतो, 1000-500 घेतो, असे यांचे कर्मचारी मला सांगत आहेत. मागं आलं का?
की तालुका कृषी अधिकारी सेवक जे आहेत, काही सिस्टर आहेत, काही टेम्पररी लावलेला शिक्षक आहे, सिस्टर आहेत, यांच्याकडून पैशाची मागणी करतो अशी मला मागील काही 6 महिन्यापूर्वी येथूनच माझ्या PSCमधूनच मला माहिती मिळाली आहे. माझी एक मागणी आहे, झी 24 तास न्यूज चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाच्या जाग येत असेल तर त्या कर्मचाऱ्याला, तालुका वैद्यकीय अधिकाऱ्याला तत्काळ सस्पेंड करा तुम्ही. जोपर्यंत असा अधिकारी सस्पेंड होणार नाही तोपर्यंत खालचे कर्मचारी काम करणार नाहीत, ही माझी आपल्या शासनाला विनंती आहे.
आपलं News Marathi 24 चॅनल आहे सर. जी 24 तासला तुम्ही याच्या अगोदर जसे दिले तसं आमचं न्यूज 24 मराठीसाठी तुम्ही ह्या आम्हाला इथपर्यंत आणून दाखवलं. आपण पाहून घ्या डॉक्टर साहेबाची एकदाची कॅबिनमध्ये जे वैद्यकीय अधिकारी यांना पेशंटला जे तपासत असतात तिथली अवस्था पाहून घेऊ ते आपण. बघा इथं रिकामी खुर्ची आहे, या रिकाम्या खुर्चीवर कुठला डॉक्टरसुद्धा अवेलेबल नाही आहे आणि तिथं कुठे पेशंटची सुद्धा अशी कुठली एखादी हे नाही व्यवस्था की या टेबलवरून असं लक्षात येते की हे कमीत कमी 15-20 दिवस किंवा महिनाभर 2 महिन्यापासून इथं कुठलाही एखादा पेशंट मदत आला नसावा, कोणाची बैठक झाली नसावी. सगळ्या खिडक्या लावून आहेत, इकडल्या खिडक्या लावून आहेत, कुठे पेशंट बदलल्याची, कुठे पाण्याची व्यवस्था नाही, कुठे इंजेक्शनची नाही, कुठे हे नाही. आता हे सगळं पाहतो, हे रिकामी अवस्था आपल्या या ठिकाणी दिसत आहे. याच्यावरूनच लक्षात आले की इथलं कुठलाही डॉक्टर आजपर्यंत आला नाही. डॉक्टरची रिकामी खुर्ची या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. रिकाम्या खुर्चीवर जर एखादा कर्तव्यदक्ष अधिकारी राहिला असता तर निश्चित हजारो लाखो लोकांचे, या भागातल्या लोकांचे जीव वाचले असते किंवा कुठल्या बिमारीला त्यांना पुढे जायचं काम पडलं नसतं. News 24 marathi परिमल सोबत धुळे.
उमरखेड तालुक्यातील विडूळ येथे ग्रामपंचायतीसमोर भर उन्हामध्ये आमरण उपोषण सुरू आहे. घरकुल योजनेचा लाभ मिळत नसल्यानं संतप्त नागरिकांनी उपोषणाचा मार्ग निवडलाय. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
आपण आलेलो आहोत उमरखेड या ठिकाणी. उमरखेड तालुका राहणार विडूळ यांच्या ग्रामपंचायत मार्फत असलेल्या ग्रामपंचायतीच्या इथं जे लोक आमरण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत त्यांच्या मागणीसाठी आपण आलेलो आहोत. मागणी अशी आहे की इथं घरकुलाच्या यांना कुठल्याही प्रकारचा बेनिफिट महाराष्ट्र शासनाकडून किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट राबवित असलेल्या कुठल्याही स्कीमचा यांना होत नसल्यामुळे त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग पत्करला. कशासाठी पत्करला आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. आणि या संदर्भात यांनी वारंवार निवेदनसुद्धा ग्रामपंचायतीला यांनी दिलेले आहेत विडूळच्या, पण ग्रामपंचायत प्रशासन एवढा हलगर्जीपणा करायला की अक्षरशः यांना जे काही 568 लोक आहेत या मोज विडूळ मागील 30-35 वर्षातून राहत असलेल्या 568 नागरिकांच्या भवितव्याचा, राहणीमानाचा आणि यांच्या उपाययोजनेचा प्रश्न असा निर्माण झालेला आहे की या प्रश्नाच्या निमित्तानं या लोकांना कुठल्याही सुविधा याच्यापासून वंचित राहिलेल्या आहेत. त्या संदर्भात आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण या ठिकाणी आलेलो आहोत अनिल दिगंबर कांबळे व त्यांचे इतर साथीदार आहेत. 11 जण आमरण उपोषणासाठी विडूळ या ठिकाणी बसलेले आहेत. आमरण उपोषणासाठी अगदी ग्रामपंचायतीच्या दरवाजासमोर हे आंदोलन याच्या अगोदर त्यांनी करून पाहिलेलं आहे. प्रशासनाला का जाग आली नाही सर, ते शेवटी त्यांनी हा मार्ग पत्करला. आपण जाणून घेऊया त्याच्याकडून या प्रतिक्रिया. आपण इथं कशासाठी जमला सगळेजण? हा आमरण उपोषणाचा हा मार्ग नेमका पत्करण्याच्या याच्या पाठीमागचं कारण काय?
आम्ही प्रशासनाला वारंवार 2017पासून निवेदन देत आहोत की आम्हाला शासनाचा लाभ भेटत नाही, घरकुल वंचित दाखवायले, आम्हाला घरकुल भेटत नाही, परंतु आमचं कुणी ऐकणं आलं नाईलाजानं आम्हाला इथं 368 आपलं 568 लोकांसाठी नाईलाजाने इथं आम्हाला 10 ते 11 लोकाला, आमची टीम आहे 22 जणांची, परंतु आज काही आणि उद्या काही बसणार आम्ही याच्या, त्यामुळे 2 टीम आम्ही केलेल्या आहेत.
आपण यांनी आता जी प्रतिक्रिया सांगितलेली आहे की हे लोक नाईलाजाने या याच्यामध्ये आलेले आहेत, प्रशासन यांच्यावर कुठल्याही प्रकारचं लक्ष हे करत नाही. आता यांच्याकडे यांच्या गावामध्ये असलेले ग्रामसेवक यांनी जाणून बुजून यांच्या मागण्या रिसर यांच्याकडे दुर्लक्ष केलं, यांनी याच्यापर्यंत पाठपुरावासुद्धा केला. याच्या अगोदर आमची चर्चा झाली, चर्चेत त्यांनी असं सांगितलं की आम्ही कलेक्टरपर्यंत, SDO office Umarkhed, तहसीलदार आणि जे काही कार्यकारी अधिकारी आहेत त्यांच्या कानावरसुद्धा या सगळ्या गोष्टीचा आम्ही न्यायनिवाडा करण्यासाठी पाठपुरावा केला होता की आम्हाला कुठल्याही सोयी सुविधेपासून वंचित राहू नये. त्याचकरिता आपण परत यांना आपण विचारणा करण्यासाठी इथं आलेलो आहोत की तुम्हाला आता काय नेमकं काय काय करायचं?
आमची महाराष्ट्र शासन जे गाव म्हणून 8 आहेत ते मालक म्हणून हक्काचे देणे, आम्हाला घरकुलाचा लाभ देणे, घरकुलाचा लाभ.
घरकुलाचा लाभ याच्यापासून यांनी वंचित राहिले आहे. तुम्हाला काय वाटते भाऊ?
माझं म्हणणं असं आहे, महाराष्ट्र शासनानं गरिबांसाठी जी पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास योजना ही जी काढली, याच्यामध्ये त्या जाचक अटी ज्या एक शासनाने जे टाकल्या होत्या ते रद्द केल्या, पण ग्रामसेवक किंवा BDO किंवा विस्तार अधिकारी यांनी दुर्लक्ष करून महाराष्ट्र शासन असल्यामुळे यांना कोणताही लाभ मिळून नाही राहिला.
हां,
हालाकी तो महाराष्ट्र शासन आहे जागा आणि त्याच्यामध्ये 1972ला जो आमची आबादी एक छोटंसं गाव होतं, त्या गावामध्ये 1972ला जेव्हा ती निर्मिती झाली त्या आबादीची, तेव्हा इंदिरा आवास योजनेमध्ये 102 लोकांना घरं मिळाले होते. पण त्या 102 लोकांच्या घराव्यतिरिक्त कोणाचेही मालकी हक्काचे घरं करू नाही दिल्यामुळं आज हे घरकुलापासून वंचित आहेत. आज 568 लोकांचा प्रश्न टांगतीवर या शासनाने केला आहे आणि या प्रशासनाने केला आहे. आज नाविलाजास्तव यांना आज उपोषणाचा मार्ग उपसावा लागला आहे की नाकर्त प्रशासनामुळे या 2017पासून निवेदनाचा पाठपुरावा करूनसुद्धा शासन जागं झालं नाही. त्यामुळे आज हा उपोषणाचा हत्यार उपसावा लागला आणि आज शासनानं आम्हाला असा सांगितलं आहे की आज आम्ही तुमचं प्रस्ताव तयार केला आहे. 74 लोकांचा त्यांनी आज माझ्याजवळ, आज मी विस्तार अधिकारी आणि BDO साहेबाला भेटल्यानंतर 74 लोकांचा त्यांनी सांगितलं की मला मी 74 लोकांचं मालकी हक्क आज तुम्हाला मी सुपूर्द करत आहो, बाकीचा राहिलेला आम्ही 2-4 दिवसामध्ये याचा विल्हेवाट लावल. पण आज मला सांगा, 2017पासून ज्या गावठाण्याला मंजुरात करण्यासाठी शासनाने आदेश काढला होता की गावठाणा असेल तर त्यांना मालक हक्क द्या, पण प्रशासनानं दुर्लक्ष केलं. याच्यात ग्रामसेवक, BDO हे दोषी आहेत. याच्यावर कडक कारवाई व्हावं अशी माझी उपोषणकर्त्याकडून मागणी आहे. मी तालुका संपर्क प्रमुख शिवसेना उबाठा गट, माझा यांना पूर्ण जाहीर पाठिंबा आहे उपोषणकर्त्यांना की यांची मागणी रास्त आहे. यांची स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, 568 लोकांच्यासाठी मागणी आहे यांची, गावकऱ्यासाठी मागणी आहे यांची. ही मागणी तत्काळ BDO आणि प्रशासनानं दखल घेऊन ही सोडण्यात यावी ही आपणास विनंती.
आपण इथं जाणून घेतल्या यांच्याकडून. आजचा यांचा उपोषणाचा तिसरा दिवस आहे. या 2 दिवस अगोदर कोणी प्रशासकीय अधिकाऱ्यामार्फत आपल्या इथं भेट देण्याचं?
नाही, आतापर्यंत कोणीही नाही आला. आम्ही 1 फेब्रुवारीला जे निवेदन दिलं होतं की बुवा 3 मार्चला आम्ही उपोषणाला बसत आहे म्हणून, तर 1 मार्चला बरोबर ग्रामसेवकनं ट्रेनिंग म्हणून आम्हाला सांगत आहेत ते, कारण आम्हाला टाळाटाळ करत आहेत भेटायला.
हां,
तर आम्ही 568पैकी 74 जणांची लिस्ट आलेली आहे आमच्याकडं, त्यांची मालकी हक्क बनवलेले आहेत.
बरं.
जोपर्यंत 494चे होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला इथून एक पण हटणार नाही. कारण याला समजा या 10पैकी कुणाला काही झालं तर याला जिम्मेदार ग्रामसेवक व आणि कर्मचारी राहतील व प्रशासक राहतील.
आपल्या इथं ग्रामसेवक कोण आहेत विडूळसाठी, काही सांगता येईल का त्या संदर्भात?
वारकड साहेब म्हणून आहेत,
काय त्यांना निवेदन दिलं नव्हतं तुम्ही याच्या अगोदर?
त्यांना निवेदन दिलं, त्यांनी बरोबर 1 फेब्रुवारीला आम्ही निवेदन दिलं, तर त्यांनी 1 मार्चला 3 मार्चला बसायचं आहे म्हणून त्यांना कळवलं आम्ही लेखी, त्यांची OC पण आहे आमच्याकडं.
हां हां, बरं.
पण त्यांनी काय केलं, 1 मार्चपासून त्याने 3 मार्चपासून ज्या दिवशी उपोषण स्टार्ट व्हायला त्या दिवशीपासून त्याने ट्रेनिंग म्हणून आम्हाला सांगत आहेत आणि सुट्टी आहे म्हणून सांगत आहेत, म्हणजे अमरावतीला. आणि BDOसोबत कॉन्टॅक्ट झाला तर BDO म्हणत आहे की बुवा ट्रेनिंग बसवर गेलेला आहे म्हणून ग्रामसेवक सांगत आहे. तुम्ही काय आहे ते BDOला बोला, SDOला बोला म्हणून ग्राम.
त्यांच्या संदर्भात तुम्ही त्यांची भेट घेऊन त्यांच्यापुढे यांच्या व्यथा मांडल्या नाहीत का की ग्रामसेवकाला सांगितल्यानंतर त्यावर तुमचे BDO काय म्हणाले या संदर्भात काही सांगता येईल का आम्हाला?
मी आज सविस्तर तारीख 5 आज मी विस्तार अधिकारी BDO यांना भेट घेतली, तहसीलदार यांची भेट घेतली. त्यांना सांगितलं, साहेब उन्हाळा दिवस आहे, 3 तारखेपासून उपोषणाला बसले आहे, आमरण उपोषण आहे, याची दखल आपण घ्यावी ही आपणास विनंती म्हणून मी त्यांना आज पत्र दिलं. त्यांनी मला आज सांगितलं की भाऊ म्हणले आम्ही 74 लोकांचे प्रस्ताव आज मंजुरात करून तुम्हाला लिस्ट दिली आहे म्हणले, आज बाकीचे उर्वरित आम्ही छाटण्या करून आम्ही यांचा प्रस्ताव मार्गी लावू म्हणले. पण माझं एवढंच म्हणणं आहे, ग्रामसेवक 1 तारखेला त्यांना निवेदन दिल्याच्या नंतर तो 3 तारखेला ट्रेनिंगला त्याला कोणा वाट लावलं? उपोषण ज्या गावामध्ये त्या ग्रामसेवकची नियुक्ती केलेली आहे त्या गावामध्ये त्या गावाचा ग्रामसेवक ट्रेनिंगला वाट लावून दिला, हे प्रशासनाचा हलगर्जीपणा आहे. काहून उपोषण करते येतं बसलं आणि ग्रामसेवक जर ट्रेनिंगला जात असेल तर यांना वेठीस धरलेलं गेलेलं आहे ना, यांना वेठीस धरलेला आहे.
निश्चित निश्चित आम्हाला
अशा ग्रामसेवकावर, अशा अधिकाऱ्यावर किंवा अशा BDOवर, अशा SDOवर तात्काळ शासनाने कारवाई करावी शिस्तभंगाची, ही आमची मागणी आहे.
आपण ऐकल्यात विडूळच्या इथं उपोषण करते बसले. सगळ्यांना अपेक्षा होत्या की ग्रामसेवकांनी जर व्यवस्थित मध्यस्थी करून का थोडंसं लक्ष अधिक घातलं असतं तर काही नाही काही यांचा मार्ग जरूर निघाला असता. पण पाहता आपण या ठिकाणी आता या उपोषण करते असे उन्हाच्या ह्याच्यात बसलेले आहे. तीव्रता बघता तुम्ही उन्हाची कशी आहे. अगोदरच हा उन्हाळा असा कडक उन्हाळा या भागामध्ये जास्त आहे. या उन्हाळ्याच्या सुद्धा काही उन्हाची तीव्रता कुठल्याही याची न बाळगता यांनी डायरेक्टली उपोषणाचा मार्ग पत्करला. याच्यापेक्षा आणखीन कोणत्या हालाकीचे दिवस या लोकांना एकदा काढावं लागतील हे आपण पाहत आहेत. News 24 marathi या परिमल सोबत आमचे धुळेजी प्रतिनिधी विडूळ इथले, त्यांच्या सांगण्यावरच आम्ही इथपर्यंत येऊन याचा पाठपुरावा करण्यासाठी आलेलो आहोत. तेच पाहून घेण्यासाठी आपण थोड्या वेळानं हे सुद्धा पाहत आहोत इथली प्रशासन कशी आहे ग्रामपंचायत, त्या एकता संदर्भात आपण जाणून घेऊ त्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडून. पण आपण आलेलो आहोत विडूळ या ठिकाणी. विडूळची ग्रामपंचायत या ठिकाणी आपण पाहतो. या पाठीमागे ग्रामपंचायत कार्यालय विडूळ, अगदी विडूळच्या ग्रामपंचायतीच्या समोरच आता जे उपोषणकर्ते बसलेले आहेत आपल्या या विडूळच्या ग्रामपंचायत समोर बसलेले आहेत. इथे विडूळच्या ग्रामपंचायत चालू आहे सध्या. ग्रामपंचायतीमध्ये पाहिलं आता दुपारच्या टाईमला आम्ही मधातून जाऊन आलो, फेरफटका मारून आलो. ही ग्रामपंचायत आहे. विडूळ हे गाव नेहमी चर्चेतच राहिलेलं आहे उमरखेड तालुक्यामध्ये. कोणा ना कोणाचे एक चांगली लोकवस्ती आहे. इथं चांगलं एक शैक्षणिक वातावरणसुद्धा लोकांच्या आजूबाजूचं एक केंद्रस्थान म्हणून मानल्या जाते. आजूबाजूला 20-30 खेड्याचा संपर्क होतो विडूळ या ग्रामपंचायतीच्या मार्फत. पण तरी पण एक बाजारपेठ चांगली मोठ्या लेवलची आहे. पण इथं असूनसुद्धा अशा समस्याला इथल्या नागरिकांना समोर जावं लागत आहे हे आपण पाहत आहोत. हे खेदजनक आपण लक्षात आली इथली बाब, हेच लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे News Marathi 24 तर्फे. आपल्याला थोडंसं जाणून घेऊया इथल्या एक प्रतिक्रिया. तुम्हाला काय वाटतं इथल्या ग्रामपंचायतीबद्दल काय सांगता येईल का?
मी ग्रामपंचायतचा सदस्य आहे.
हां
ग्रामपंचायतचा सदस्य. अतिक्रमण जे निमाकुल करायचं आहे त्याच्या आम्ही बैठकीमध्ये सर्वाचे फॉर्म हे जे आहेत ते सर्वाचे फॉर्म सरपंच आणि ग्रामसेवक यांनी सर्व मागच्या मीटिंगमध्ये दिलेले आहेत सर्व फॉर्म पूर्ण निमाकुलसाठी.
हां बरं,
आता प्रोसेसमध्ये आहेत ते सध्या.
प्रोसेसिंगमध्ये आहेत असं यांचं म्हणणं पडलं की हे ग्रामपंचायत सदस्य आहेत.
हा, प्रोसेसिंगमध्ये.
यांनी सांगितलं की यांनी पाठपुरावा केला, प्रोसेसिंगमध्ये यांनी ठेवलेला आहे. प्रोसेसिंगची व्यवस्था न्यायप्रविष्ट असल्यामुळे आम्हाला त्याच्यात काही दखल देता येत नाही, तर वरच्या लेवलला चालू आहेत. आपण जाणून घेतल्या आहोत. आता ऑफिसमध्ये जाऊन आलो आहोत. काही कर्मचारी आता जस्ट निघून गेलेले आहेत दुपारच्या वेळेस, तिथं कोणी नसल्यामुळे थांबलेलो आहोत. News 24 marathi.
Bharat विकास परिषद विदर्भ व कार्फ यांच्या संयुक्त उपक्रमाने महिला दिनाच्या दिवशी कॅन्सर अवेअरनेस आणि कॅन्सरमुक्त लोकांद्वारे सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. हा कार्यक्रम शेवाळकर सभागृह, शंकरनगर, नागपूर येथे आयोजित केला गेलाय. कार्यक्रमाचे मुख्य अतिथी नागपूरचे प्रसिद्ध सर्जन HCG cancer हॉस्पिटलचे डायरेक्टर व ऑन्को सर्जरीचे प्रमुख डॉक्टर अजय मेहता आणि विशेष अतिथी प्रख्यात अर्थनिवेश विशेषज्ञ आशिष महाजन, सर्जन डॉक्टर अरुंधती मराठे लोटे हे अतिथी उपस्थित राहणार आहेत. लोकांमध्ये कॅन्सरची जागरूकता निर्माण व्हावी या उद्देशानं हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी पंकज जोशी यांनी.
मैं Shantanu Das, cancer awareness and rehabilitation foundation CARF की तरफ से आप सबका स्वागत करता हूं. मेरे साथ में आज यहाँ उपस्थित हैं श्री धानोरकर साहब. धानोरकर साहब भारत विकास परिषद के प्रांत, विदर्भ प्रांत के अध्यक्ष हैं. पद्माकर धानोरकर इनका पूरा नाम है. मेरे दाहिने तरफ है सीमा मुंशी मैडम, ये भारत विकास परिषद की विदर्भ प्रांत की सचिव है. हाँ, आप
दिलीपजी गोडकरी, कोषाध्यक्ष, विदर्भ प्रांत, भारत विकास परिषद.
और हमारे साथ में है हमारे कार्फ के वरिष्ठ कार्यकर्ता श्री मनोहर जी दीक्षित. तो आज की जो ये प्रेस कॉन्फ्रेंस है, ये इसलिए हमने आयोजित की कि हम आगामी आने वाले 8 मार्च को यानी शनिवार को एक कार्यक्रम करने जा रहे हैं. इस कार्यक्रम में के दो तीन उद्देश्य है. पहला तो यह है कि उस दिन अंतर्राष्ट्रीय महिला दिवस है 8 मार्च को, और उसके साथ साथ हमारी जो संस्था है कार्फ, उसका 1 साल पूरा हो रहा है. तो कैंसर के लिए कार्य करने वाली ये गवर्नमेंट रजिस्टर्ड स्वयंसेवी संस्था है, एनजीओ. इसका 1 साल का हम ये करने वाले हैं. उस दिन हम आयोजित करके कार्यक्रम हम उसको जो है ये करेंगे. और उसके बाद में भारत विकास परिषद की तरफ से उनके जो कार्यों की या उनकी उपलब्धि या उनके जो उद्देश्य है, कार्य क्या, किस लिए भारत विकास परिषद बना है, इसकी जानकारी लोगों को दी जाएगी. और हमने पिछले 1 साल में क्या क्या कार्य किए कैंसर को लेकर, ये सारी चीजें जानकारी उस कार्यक्रम में दी जाएगी. इस कार्यक्रम की एक विशेषता है कि इसमें जो भी कलाकार अपनी कला प्रदर्शन करने वाले हैं वो सब कैंसर सर्वाइवर होने वाले हैं. कैंसर सर्वाइवर मतलब जो लोग कैंसर से ठीक हो चुके हैं, वो महिलाएं उस दिन आकर सबके सामने अपनी प्रस्तुति देने वाली है, अपनी कला की प्रस्तुति देने वाली है. और उससे ये संदेश जाएगा कि कैंसर से हमें डरना नहीं है, कैंसर पूरी तरह से ठीक हो सकता है और कैंसर से ठीक होने के बाद आप लोग एक सामान्य जीवन जी सकते हैं. क्योंकि आप सबको पता है कि हमारे समाज में कैंसर को लेकर बहुत ही डर का माहौल व्याप्त है, कैंसर के नाम से ही लोग डरते हैं. तो हमें समाज से कैंसर का जो डर है उसको लोगों के दिमाग से निकालना है. लेकिन ये कैसे हो सकता है, इसके लिए जानकारी बहुत आवश्यक है. जब तक हमें जानकारी नहीं होगी तब तक हम डरते रहेंगे. इसलिए हमने ये कार्यक्रम आयोजित किया है ताकि सामान्य जनता तक ये बात पहुंचे कि कैंसर ठीक हो सकता है, कैंसर का पूरी तरह से इलाज हो सकता है और उसके बाद व्यक्ति सामान्य जीवन जी सकता है. तो हमारे इस कार्यक्रम में नागपुर शहर के जाने माने कैंसर ऑन्को सर्जन, कैंसर के जो शल्य चिकित्सक हैं डॉक्टर अजय मेहता, ये मुख्य अतिथि के रूप में पधार रहे हैं. इसके साथ साथ आशीष महाजन जी, अतिथि होने वाले हैं उस दिन, वो एक अर्थशास्त्री है और साथ में धानोरकर साहब भी रहेंगे जो विदर्भ प्रांत के भारत विकास परिषद के अध्यक्ष हैं। तो इस तरह से हम ये कार्यक्रम आयोजित करने जा रहे हैं और हम चाहते हैं कि सामान्य जनता ज़्यादा से ज़्यादा संख्या में उस दिन वहाँ उपस्थित रहे, क्योंकि ये जो कैंसर को लेके जो बहुत सारी धारणाएं हैं लोगों में कि कैंसर ठीक नहीं होता या कैंसर छूने से कैंसर हो जाता है, किसी के बाजू में बैठने से कैंसर हो जाता है, ऐसी बहुत सी चीजें हैं। ठीक है, ये कैंसर जानलेवा है, ये सारी चीजों की धारणा को हमको मिटाना है और लोगों में ये बात पहुंचानी है कि अगर आपको किसी भी तरह की शंका उत्पन्न हो तो आप तुरंत डॉक्टर के पास जाएं। अगर शुरुआती दौर में कैंसर को डिटेक्ट कर लिया जाए तो उसका इलाज 100% संभव है, इसको अर्ली डिटेक्शन कहते हैं। तो ये सारे मैसेजेस हमें आम जनता को, लोगों को देना है, इसके लिए हमने ये कार्यक्रम 8 मार्च को शाम को रखा है।
महिला दिवस के उपलक्ष्य में ही यह कार्यक्रम क्यों रखा है?
जी
क्या इस कैंसर अवेयरनेस के माध्यम से सिर्फ महिला रोगियों को ही ठीक किया जाता है, पुरुष नहीं है इसमें इन्वॉल्व?
नहीं, पुरुष भी है, लेकिन कैसा है देखिए, महिला दिन ये बहुत महत्वपूर्ण है। अंतर्राष्ट्रीय महिला दिन ये एक हम सबके लिए, मतलब पूरी दुनिया के लिए ये एक बहुत ही महत्वपूर्ण दिन है, क्योंकि देखिए आप लोग को मैं बताना चाहता हूं, चूंकि हम इस क्षेत्र में कार्य कर रहे हैं काफी वर्षों से, तो महिलाओं की एक सामान्य आदत होती है कि वो अपनी बीमारी छुपाती है, उनकी वो अपनी तकलीफें लोगों को, मतलब अपने परिवार वालों को बहुत देर से बताती है। तो थोड़ी सी ये बात तो है कि देखिए कि जो अवेयरनेस है, जन जागृति, वो महिलाओं को सामने रखकर ही की जानी चाहिए, ऐसा विचार है। और अगर आप WHO यानी कि वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन के रिपोर्ट्स को देखें या ICMR मतलब इंडियन कैंसर रिसर्च जो ऑर्गेनाइजेशन है, वो ये सारे लोग ये कहते हैं कि महिलाओं में कैंसर बहुत तेजी से फैल रहा है पुरुषों के मुकाबले। तो ये आप अगर इस तरह की रिपोर्ट्स देखें तो इसलिए हमें जाहिर तौर पे महिलाओं को सामने रखना ही पड़ेगा। और महिलाओं को सामने रखने से दो चीजें हैं कि वो महिला, चूंकि हम ये जानते हैं कि एक महिला अपने परिवार की धुरी होती है, सेंट्रल जो होता है, जो महिलाओं पे पूरा परिवार टिका होता है एक महिला के इर्द गिर्द, वो एक माँ होती है, वो एक पत्नी होती है, वो एक बहन होती है, राइट। तो इसलिए अगर एक महिला तक ये संदेश पहुंचता है, महिला अगर जागरूक होती है तो ये जाहिर तौर पे पूरा परिवार जो है वो जागरूक होगा और अच्छा रहेगा। ये हमारा विचार है।
अब तक कितने पेशेंट्स रिकवर हो चुके हैं आपके एक साल के कार्यकाल में?
देखिए सर, हम ट्रीटमेंट नहीं करते हैं, हमारा जो काम है अवेयरनेस और रिहेबिलिटेशन, यानी कि जन जागृति और पुनर्वसन। तो जन जागृति से ऐसा है कि हमने काफी सारे कैंप्स किए हैं इतने सालों में हमने काफी सारे कैंप्स किए। हम ज्यादातर स्कूलों में जाते हैं, जो हाई स्कूल।
एक दो
कैंप के नाम बता दीजिए, ब्लड
अच्छा, हाँ, जैसे हमने यहाँ पर भारत माता स्कूल है, वंदे मातरम स्कूल है, माफ कीजिएगा, वंदे मातरम स्कूल है, हाई स्कूल, वहाँ गए, ठीक है। हम एम्स के साथ में हमने काम किया, कार्यक्रम किया पिछले साल। फिर हमने डॉक्टर हेडगेवार ब्लड बैंक के साथ में हमने एक टाइप किया है कि कई बार कैंसर पेशेंट्स को ब्लड की तुरंत आवश्यकता होती है, जो है जैसे ब्लड कैंसर के जो मरीज होते हैं उन्हें स्पेशल टाइप के ब्लड की जरूरत होती है, प्लेटलेट्स कम हो जाते हैं, तो उनको वो जो है जो वो जो ब्लड है वो हमने अलग से उनको दिलवाया, यानी कि ब्लड डोनेशन कैंप हमने अरेंज किया और उनसे कहा कि आप ये सिर्फ ओनली फॉर आप ब्लड कैंसर, जो ब्लड कैंसर वाले पेशेंट्स हैं उनके लिए ही ये ब्लड आप रखेंगे और उन्हें ही उपलब्ध कराया जाएगा। ऐसा करके हमने ये भी किया। इस तरह के
वो ब्लड डोनेशन में उसमें कुछ डिस्काउंट वगैरह दिए थे क्या कि वो जिसको ब्लड देने के लिए आपने अवेयरनेस
नहीं नहीं नहीं, वो तो नहीं, नहीं वो नॉर्मल जो भी उनके रेट है, हाँ, लेकिन वो प्रेफरेंस मिलेगा, उनको प्रमुखता दी जाएगी, है ना, ऐसा हमने उनसे कहा और हमने डोनेशन कैंप अरेंज किया।
जो रेट है वही रेट में दिए?
तो ऐसा इस तरह से।
ये प्रोग्राम की रूपरेखा क्या है, किस तरीके का प्रोग्राम ऑर्गेनाइज करेंगे आप?
जी जी, जैसे मैंने पहले ही बताया कि इसमें हमारे कार्यक्रम में ज़्यादातर महिलाएं, मतलब जो कैंसर से ठीक हो चुकी है, हम उनको कैंसर सर्वाइवर कहते हैं, वो लोग ही इसमें पार्टिसिपेट करने वाली है। और कोई हम चाहते हैं कि उनके अंदर जो छुपी हुई प्रतिभा है वो प्रतिभा सामने आनी चाहिए लोगों की। जैसे कुछ लोग को एक्टिंग अच्छा करना आता है या उसमें रुचि है तो वो एक्टिंग करेंगे, उसमें हम एक दो ड्रामा करने वाले हैं। फिर डांस करने वाले हैं, जिनको नृत्य में रुचि है वो लोग वो करने वाले हैं। कुछ लोग कविताएं लिखते हैं कैंसर पे तो वो अपनी कविता पढ़ के सुनाने वाले हैं। कुछ लोग अपनी जो उनकी यात्रा रही, उनका जो अनुभव रहा कैंसर को लेके, वो लोगों तक पहुंचाना चाहते हैं वो, तो वो बोलेंगे। तो इस तरह से मिला जुला कार्यक्रम है।